हॅलो मित्रांनो, एवढाच आपल्याला कालू बाळू धाबा इथनं एक रेस्क्यू कॉल आलेला आहे आणि तिथे ते म्हणतायत की अजगरासारखा साप आहे. आणि मी तुम्हाला आताच सांगितलं की सध्या रसल वायपर खूप जास्त दिसणार आहेत, शक्यता असेल की तोच साप असणार आहे. तर चला बघूया तिथे काय मिळतंय ते.
काल्याला गेलता बा, काल्याला नाही उचलला.
काल्यानं मी कॉलवरच बोलवतो, तुझा फोन आला ना.
हा काय?
इकडनं दिसतोय का? इकडनं मस्त.
असं म्हणताय?
हा.
गोदरी घ्यायची
ठोका आले.
मग नाही तर त्याच्यातच काय असेल.
होती पण.
होतील होतील, आपला पाय लय ऍडजस्ट केलेला आहे.
काय बोलतो?
तुम्हीच लय ऍडजस्ट चालेल.
ठोका ठोका.
मोठी पिशवीच लागेल.
तो गॅस नाही आला.
तिकडेच घ्यायचं.
इकडं टॉर्च मार रे.
बॅटरी कोणाकडे?
आहे आहे माझ्याकडे.
बॅटरी फक्त टाकून पळू नका.
नाही नाही.
नाही, बऱ्याचदा झालेलं आहे असं.
तिकडंच तोंड आहे का साहेब त्याचा?
शाबास, डोकाच येत आहे.
इथंच आहे ना? रिवास रिवास.
इकडं आला.
अरे तू पांढरे वाटत साहेब.
कांबले.
हा शेप किती बारीक आहे.
कांबल्याला तसेच असते ना ते. काहीतरी खाल्ले वाटते याला, चालतंय हे नाही का?
तिकडे गेला का?
मध्ये जायला बघतो.
त्याला इथून त्याला
आला इकडून का?
थांब थांब, लांबच थांब रे जरा.
ले फिर आ गए.
थांबा थांबा, शांत राहा.
फाटलेले आहे, त्याची डोकी बाहेर असते.
घ्या दुसरी पिशवी, पिशवी घ्या दुसरी,
वाला फाटले.
पिशवी घ्या दुसरी.
खाल्लंय त्यांनी काहीतरी.
आणि व्यवस्थित बघा.
ठीक आहे.
त्याला आणा. बांधले ते.
ही बाई, ही पण चांगली.
कुठली तिलाच बांधली हे आहे, याला बांधली.
हा, त्या तोंड बांधले त्याच्या.
नाही, ही पण चांगली.
मग तिच्यामध्ये टाका ना आधी, ह्याच्यात हे करा.
परत कुठून तरी निघून बसतो माझ्या उरावर. बांधायला गेला, बांधायला गेला का तरी बोलतात. दादांना असं वाटलं शेपटी बारीक आहे म्हणजे काय पांढरा आहे का काय, तर अजगर जरी असला तरी शेपटी बारीकच असते. किती पण मोठा साप असला याची शेपटी लहानच असते, मोठी नसते. या सापाची ओळख तुम्हाला कशी करायची ते सांगतो. आता सध्या बंद केलंय म्हणून दाखवता नाही येणार, पण हा साप वायपर फॅमिलीमध्ये येतो. याचं डोकं जर का तुम्ही व्यवस्थित बघाल तर त्रिकोणी आकाराचा असतो. नंतर बघा, नंतर तुम्हाला मी फोटो पाठवतो, ऋतिकला पाठवतो, नंतर बघा तुम्ही. त्याच्यानंतर याच्या अंगावरती तुम्ही डाग बघितले असतील, काळे काळे डाग होते.
हा, डाग बघितले ना तेव्हा बाय बोलल्या त्या चांगले.
हा, ती त्या सापाची ओळख आहे. नाहीतर बरेच लोक आहेत ना अजगर समजतात या सापाला आणि अजगर समजून पकडायला पण जातात आणि बरेच जण त्याच्यामध्ये गेलेले पण आहेत. आणि त्याच्यानंतरची गोष्ट, ही जी पिशवी आहे या पिशवीमधनं पण हा साप चावू शकतो, एवढे मोठे दात आहे त्याचे. आणि ही पिशवी जर का मी त्या पिशवीत टाकली तरी पण तो चावू शकतो, एवढे मोठे दात आहेत त्याचे. आणि जर का खोटं वाटत असेल ना तर रसल वायपर इंग्रजीमध्ये सर्च करा आणि त्याचे दात किती मोठे असतात ते बघा एकदा. आणि त्याच्यानंतर वैशिष्ट्य असं आहे का याचा दात जर का पडला तर 2 सेकंदात परत येतो. हा, आणि भारतामध्ये नागापेक्षा जास्त जीव घेणारा साप हा आहे, सगळ्यात जास्त जीव घेणारा साप हा. आणि ओळख याची तुम्हाला दोन प्रकारे सांगितलेली मी. जर का जास्त जवळ आपण गेलो तर साप कधीच डायरेक्ट चावत नाही, तो तुम्हाला आधीच चेतावणी देतो. हा साप कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो. मी जे बोलतोय ना, व्हिडिओ चालू आहे, आमचं चॅनल आहे युट्यूबला, तुम्हाला नाव सांगतो, नंतर सर्च करून बघा, सगळी माहिती मिळेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आधी आम्ही याला पॅक का केलं, कारण की हा साप खूप रिस्की आहे. आता तुम्हाला शांत वाटलं असेल कारण की आम्हाला पकडण्याचा तेवढा अंदाज आहे. सकाळी पण आज पकडलेला आहे. आणि आता सध्या वातावरण जो चालू आहे ना, हा, वातावरण जर चालू आहे ना त्यानुसार हा साप जास्त निघणार आहे. ऋतिकने जेव्हा कॉल केला की अजगरासारखा साप आहे, तर आम्ही आधी येतानाच बोललेलो का हा साप असणार आहे, कारण की हाच साप जास्त दिसणार आहे. आता जसा वातावरण बदलतो ना तसे साप बदलत जातात. आता जर का उन्हाळ्यात गेला ना तर तुमच्याकडे नाग जास्त दिसतील, पावसाळ्यात गेला ना तर मग इथे पाणी जास्त आहे, मग दिवड जास्त दिसतील. असा वातावरणानुसार साप वेगवेगळे असतात. आता आमचा प्रयत्न काय ते नक्की लक्षात घ्या व्यवस्थित की आम्हाला टार्गेट काय करायचं आहे. हा साप विषारी आहे, पकडणं गरजेचं आहे, पण असे बरेच साप आहेत जे बिनविषारी आहेत आणि जे पकडायची गरज नाही, पण ते आपल्याला ओळखता येत नाही. आता त्याच्यातली चार नावं सांगतो, मला हसतील पण ही म्हातारी लोक, पण तुम्ही सर्च करा नंतर. चूर माहिती आहे ना तुम्हाला? चूर, त्याच्यानंतर रक्ती फोडसा, कांडोरा, रुकई, हे चारही साप बिनविषारी आहेत. बिनविषारी आहे बोललो, हे लोक मला हसतील. हे चारही साप बिनविषारी आहेत. जर का तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर नंतर सर्च करा यांची नावं, मी तुम्हाला पाठवतो, ऋतिकला पाठवतो, तुम्हाला पाठवतो, इंग्रजीतली नावं पाठवतो, सर्च करा, तिथे डायरेक्ट लिहून येते बिनविषारी आहे. आमचा प्रयत्न काय आहे माहिती आहे का, की तुम्ही साप ओळखायला शिका. उद्या सकाळी मी साप पकडणं बंद करू शकतो, मग परवा कोणतरी दुसरा मुलगा येईल नाही येईल याची शक्यता नाहीये. कधीपर्यंत लोक साप पकडत बसतील आणि ते साप निघतच राहणार आहे. म्हणून तुम्ही ओळखायला शिका. बरेच साप आहेत ते पकडायची गरज नाही. आम्ही इथनं टोकावड्याला, रामपूरला, शिरोशीला, मोरोशीला गेलो आणि तिथे घरांच्या नानेटा निघलेले. एवढ्या लांब तिथे जायचं आणि नानेटा, दिवट जर का धामणसारखे साप पकडायला लागले तर मग कसं काय व्हायचं? आता आज इथनं आम्हाला मिलायला जायला लागत होता, पण तो नशीब साप निघून गेला. म्हणून ओळख करायला शिका. ओळख करायला शिकले ना तर आमची मेहनत थोडी कमी होणार आहे आणि तुमची. एवढ्यात आपण काळूबाळू धाबा इथे हा रसल वायपर रेस्क्यू केलेला आहे आणि लगेच रिलीज करायला आलो आहोत. हा साप भारतातला सगळ्यात विषारी साप आहे आणि सगळ्यात जास्त माणसांचा जीव घेणारा साप आहे. त्यामुळे आधी याला रिलीज करू आणि त्यानंतर आपल्याला जे बोलायचं ते बोलू आपण.